मंडळी, एप्रिल महिन्याची ग्रहदशा असं सांगते आहे की काही राशींच्या लोकांना सावध राहण्याची गरज आहे. पण का आणि कोणत्या आहेत त्या राशी, ते जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, तुमच्यापैकी बरेच जण आमचे व्हिडिओ नियमित बघतात पण सबस्क्राईब करत नाही, तर प्लीज प्लीज व्हिडिओला सबस्क्राईब नक्की करा. आता वळूया त्या राशींकडे आणि त्या ग्रहस्थितीकडे ज्यामुळे काही लोकांना त्यांच्या कामावर लक्ष द्यावं लागणार आहे, नाहीतर धनहानीचे योग आहेत. दोन एप्रिल रोजी बुध ग्रह मेष राशीत वक्री होणार आहे. आता बुध ग्रहाचं हे वक्री होणं, त्याचबरोबर इतर ग्रहांची स्थिती, या सगळ्याचाच परिणाम असा होणार आहे की काही राशींना सावध राहावं लागणार आहे. आणि त्यामध्ये सगळ्यात पहिली रास आहे मेष रास. मेष राशीच्या लोकांना काही समस्या दिसू शकतात. निष्काळजीपणामुळे नुकसान होण्याची शक्यता आहे. निष्काळजीपणामुळे म्हणूनच तर सावध राहण्याचा सल्ला दिला जातोय. नोकरदारांना सावधगिरीने काम करावं लागेल. अधिकाऱ्यांशी वाद घालू नका. नोकरीवर विपरीत परिणाम होऊ शकतो, त्यामुळे धनहानी होऊ शकते. म्हणूनच कुठेही वाद होतील असं काहीही करू नका. कामावर आणि घरात काही आव्हानांना सामोरं जावं लागू शकतं, त्यामुळे कोणतंही काम करण्यापूर्वी नीट विचार करा आणि मगच ते काम करा. परिस्थिती हुशारीने हाताळली तर सगळ्या परिस्थितीतनं मार्ग निघू शकतो. आता सावध राहण्याची गरज आणखीन एका राशीला आहे आणि ती म्हणजे वृषभ रास. अखंड सावध राहावं लागणार आहे एप्रिल महिन्यामध्ये. कुणाशीही वाद होऊ शकतो. करिअरमध्ये मोठ्या संयमाने काम करावं लागेल. अनावश्यक खर्च थोडा वाढू शकतो आणि खर्च वाढल्यामुळेच तुम्हाला काही समस्या जाणवू शकतात. नात्यात सुद्धा काही प्रमाणात तणाव येऊ शकतो, पण ही परिस्थिती हाताळणं तुमच्या संयमावर अवलंबून आहे. तिसरी रास आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या लोकांना सुद्धा असं वाटू शकतं की करिअरमध्ये काही नकारात्मक गोष्टी घडतायत, काम करावंसं वाटत नाहीये. नोकरी संबंधी अनेक अनावश्यक विचार तुमच्या मनात येऊ शकतात, त्यामुळे आत्मविश्वासाची कमतरताही निर्माण होऊ शकते. पण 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 सगळा काळ सारखा नसतो, हाही काळ निघून जाणार आहे आणि त्यासाठी तुम्हाला धरायचा आहे संयम आणि धीर. कामावर परिणाम होणार नाही याची काळजी घ्या आणि निर्णय घेण्यात ज्या अडचणी येत आहेत त्यासाठी थोडं धीराने काम घ्या, सावकाशीने विचार करून मग निर्णय घ्या. त्यानंतरची रास आहे कर्क रास. कर्क राशीच्या करिअरवर आणि कामाच्या ठिकाणी परिणाम होताना दिसेल. नोकरदारांना कामात रस वाटणार नाही. व्यावसायिकांना आर्थिक नुकसान होण्याची शक्यता आहे. कामाची दाद हवी तशी मिळणार नाही, त्यामुळे मनात थोडीशी नाराजी येऊ शकते. कामात अपेक्षेपेक्षा कमी यश मिळेल. काम अतिशय संथ गतीने होईल आणि पैशाच्या व्यवहाराच्या बाबतीत थोडं सावध राहावं लागेल. पण कर्क राशीच्या लोकांकडे सगळ्यात चांगला गुण असतो आणि तो म्हणजे शांतताप्रिय ही लोकं असतात आणि त्यांच्या शांतताप्रिय स्वभावातनंच ते प्रत्येक परिस्थितीतून मार्ग काढू शकतात. त्यानंतर कन्या रास.
कामाच्या ठिकाणी कन्या राशीच्या लोकांना काही अडचणी जाणवू शकतात. अगदी नेहमी परफेक्ट काम करणारी ही लोकं या महिन्यात मात्र काहीतरी चूक करू शकतात, म्हणूनच त्यांना सावध राहण्याचा सल्ला दिला जातो. कामाच्या जबाबदारीमुळे तुम्हाला थोडासा तणाव जाणवेल, त्यासाठी तुम्हाला मेडिटेशन, ध्यान करण्याचा, प्राणायाम करण्याचा सल्ला दिला जातोय, ज्यामुळे तुमचा आत्मविश्वास कमी होणार नाही. सर्जनशील क्षेत्रामध्ये काम करणाऱ्यांना संधीचा फायदा होईलच असं नाही, पण जी संधी समोर येईल त्या संधीला तुम्ही तुमचा शंभर टक्के देण्याचा प्रयत्न करा. निराशेतून बाहेर पडून सकारात्मक पैलूंकडे लक्ष देणं आवश्यक आहे. वृश्चिक रास. कामाच्या जबाबदाऱ्या वाढल्यामुळे वृश्चिक राशीच्या लोकांच्या मनावर थोडासा कामाचा ताण जाणवेल. केलेलं काम पटेलच असंही नाही. नोकरी सोडण्याचा विचार मनात येऊ शकतो. कामाबद्दल काही लोक टीका करू शकतात. वरिष्ठ अधिकाऱ्यांशी संबंध बिघडू शकतात, म्हणून थोडंसं संयमाने वागा आणि बोला. नोकरी सोडून स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याचा निर्णय घेऊ शकता, परंतु व्यवसाय सुरू करण्यासाठी इतर गोष्टींकडे लक्ष दिलं पाहिजे. व्यवसायासाठी लागणाऱ्या गोष्टी, तज्ज्ञांचा सल्ला या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. आता वळूया धनुराशीकडे. करिअरशी संबंधित कोणतेही मोठे निर्णय घेणं या काळात टाळा. कामाच्या ठिकाणी आत्मविश्वासाने काम करत राहा. कामात थोडासा कंटाळवाणेपणा तुम्हाला जाणवू शकतो. सहकाऱ्यांशी थोडेसे वादही होऊ शकतात, पण धीर धरा. आत्मविश्वास कायम ठेवला तर करिअर आणि कामाच्या ठिकाणी प्रत्येक अडचणीवर तुम्ही मात करू शकता, पण सावध राहण्याचा सल्ला तुम्हालाही दिला जातोय. त्यानंतर आहे मकर रास. करिअरमध्ये अडचणी येऊ शकतात. नवीन नोकरी शोधण्याचा निर्णय तुम्ही घेऊ शकता. हुशारीने काम केलं तर काळजी करण्याची गरज नाही. विचारपूर्वक निर्णय घेऊन कार्यक्षेत्रात स्थिर राहू शकाल. करिअरशी संबंधित कोणतेही मोठे निर्णय घेणं सध्या तरी टाळा. तर मंडळी, या होत्या त्या आठ राशी ज्यांना एप्रिल महिन्यामध्ये सावध राहावं लागणार आहे. पण या राशींना फक्त सावध राहावं लागणार आहे आणि नुकसानच होणार आहे का, तर असं नाही आहे. एप्रिल महिन्यामध्ये जे ग्रहमान तयार होत आहे त्या ग्रहमानाचा लाभसुद्धा काही राशींना होणार आहे. मग त्या राशी कोणत्या आहेत त्याचा आणखीन एक व्हिडिओ बनवलेला आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत. तो व्हिडिओ नक्की बघा. त्या व्हिडिओमध्ये कोणत्या राशींना लाभ होणार आहे, कोणाला धनलाभाचे योग आहेत, हे सगळं सविस्तर सांगण्यात आलं आहे. तेव्हा तो व्हिडिओ देखील नक्की बघा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.